जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपल्याला भेटायला कोण आले आणि अचानक भेट झालेली आहे ते म्हणजे आपले लाईव्हचे खास मित्र सागर दादा पाटील यांचं यांचं आज आपल्या हॉटेलवरती आगमन झालं.
नमस्कार.
आणि बघा, योगायोग, जेवण झाल्याच्या नंतर मला ओळख दिली. अक्षरशः म्हणजे कसं तरी वाटलं का नाही मला, तुम्ही सांगा. पण सागर दादा खूप छान आहेत आणि <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, सागर दादा फॅमिली घेऊन आलेले आहेत, त्यांना जेवणही आवडलं.
काही नाही वाटत.
आणि योगायोगाने बघा की जेवण केल्याच्या नंतर ओळख देणं आणि आधी दिली असते तर त्यांना स्पेशल जेवण बनवून गेलं असतं असं त्यांचं मत होतं. परंतु ओळख न देता जे तुम्हाला जेवण दिलं गेलं ते कसं होतं?
एक नंबर जेवण आहे, टेस्ट घरची टेस्ट आहे,
हां, आणि त्यांनी जे जेवण घेतलं ते व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण घेतलं त्यांच्या फॅमिलीनी आणि त्यांनी.
खायला मस्त.
आणि त्यांना ते ओळख न द्यायच्या आत दिलं तर ते म्हणले खरंच जेवण भारी आहे. आणि बिल दिल्यावर म्हणले की मी सागर पाटील. असलं फिलिंग जबरदस्त झालं मला. पण ठीक आहे, असू द्या, छान. आणि सागरदादांचा जो व्यवसाय आहे तो आपल्या हडपसर कोंढव्यामध्येच आहे, खालच्या कोंढव्यामध्ये. काय काय मिळतं आपल्याकडे दादा सांगा.
बैलगाडी, मिठाईचे डबे, लाकडी लाकडी प्रोडक्ट, पाईनवूडमध्ये जे पाहिजे ते भेटेल. आपण फोटो पाठवा, तुम्हाला पाहिजे ते भेटेल.
प्राईनवूडमध्ये तुम्हाला जी वस्तू पाहिजे ती तुम्ही व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता आणि सागरदादाकडनं ती वस्तू तुम्ही बनवून घेऊ शकता.
क्वांटिटी ऑर्डर.
पुन्हा प्लाईनवूडमध्ये मिळणार, बैलगाडी आहे आत्ता सध्या, लाकडी बॉक्स आहेत. जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही फक्त सांगा. मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. मराठी माणसाचे पाय नाही तर हात ओढायचं काम आपण चालू केले आणि हे जाळं महाराष्ट्रामध्ये पसरलं पाहिजे, आपला माणूस पुढे गेला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चितपणे सागरदादाला सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. आणि सागरदादा त्यांचा नंबर सांगतीलच, त्या नंबरवरती फोन करा आणि ऑर्डर टाकायची, 100% ऑर्डर टाकायची.
9273344958, सागर पाटील.
92
9273344958.
चला तर सर्वांना परत पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आणि सागरदादा आले त्याच्यामुळं खरंच मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.